नमस्कार, माझे नाव काव्यांजली सुंदरिता बामणे. मी आज तुम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विषयी काय चार शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांत चित्तेने ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती. करून जीवाचे रान दिला सर्वांना समतेचा मान, करून जीवाचे रान दिला सर्वांना समतेचा मान, अशी भीमरावांची शान. लिहिले भारताचे संविधान, लिहिले भारताचे संविधान. समतेचा, बंधुतेचा मार्ग दाखवणारे मार्गदर्शक, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची आज जयंती. मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे थोर पुरुष होते. आपण दरवर्षी त्यांची जयंती मोठ्या समारंभाने आणि आदराने साजरी करतो. आपण त्यांच्या नावाचा जय जयकार करतो, कारण त्यांनी केलेले महान कार्य. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचे जीवन आपल्यासाठी खूप प्रेरणादायी आहे. जगावं कसं, संघर्षातून घडावं कसं आणि अन्यायाविरुद्ध लढावं कसं, वादासमोर उभं राहावं कसं, हे फक्त डॉक्टर बाबासाहेबांनी स्वतःच्या कृतीतून आपल्याला नव्हे, संपूर्ण जगाला दाखवून दिले आहे, संपूर्ण जगाला दाखवून दिले. एवढे बोलून माझ्या शब्द संपवते. जय हिंद, जय भारत. धन्यवाद.